विधानसभेचा विदर्भातील एक्झिट पोलनुसार कल पाहिला तर यंदाही महाविकास आघाडी ही विदर्भामध्ये आघाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. एक्झिट पोलनुसार विदर्भात महाविकास आघाडीला 35 प्लस जागा मिळत असल्याचं पोलमधून समोर येतंय. तर एकूण विदर्भात 62 जागांवर एक्झिट पोल काय सांगतोय तेच आपण पाहूयात आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत महा एक्झिट पोल. आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. यात पहिला जिल्हा येतो तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याचा एक्झिट पोल पाहिला तर यात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे मलकापूर विधानसभा मतदारसंघ. मलकापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश येडके हे एक्झिट पोलमध्ये विजयी होताना दिसत आहेत. यंदाही माजी आमदार चैनसुख संचेतींना यांना धोबी पछाड दिलाय. तर बुलढाणा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांना uddhav thackeray गटाच्या जयश्री शेळके यांनी पराभवाची धूळ चारलेली दिसते, असाच एक्झिट पोल सांगतोय. तर सिंदखेड राजा मतदारसंघाचे राजेंद्र शिंगणे हे परत आमदार बनतायत. तर मेहकर मतदारसंघाचे आमदार संजय रायमुलकर हे शिवसेना शिंदे गटाकडून तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतायत. खामगावमधून आकाश फुंडकर आणि जळगाव जामोद मतदारसंघातून संजय कुटे या विद्यमान आमदारांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता एक्झिट पोलमधून समोर येते. तर चिखली विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार श्वेता महाले यांचा पराभव राहुल बोंद्रे करताना दिसत आहेत. बुलढाण्यात एकूण 7 जागांपैकी काँग्रेस 2, भाजप 2, शिवसेना शिंदे गट 1 आणि sharad pawar गटाला 1, uddhav thackeray गटाला 1 अशा जागांवर एक्झिट पोलनुसार आघाडी मिळते. यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. अकोला जिल्ह्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर बाळापूर मतदारसंघातून आमदार नितीन देशमुख परत शिवसेना uddhav thackeray गटाकडून आमदार होत आहेत. तर अकोटमध्ये प्रकाश भारसाकळे हे महेश गंगणे यांचा पराभव करत यंदा हॅट्रिक मारतील. तर अकोला पश्चिम मधून काँग्रेसचे साजिद खान हे विजयी होतील असं एक्झिट पोलनुसार समोर आलंय. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून sharad pawar गटाचे सम्राट डोंगरदिवे हे विजयी होतील अशी शक्यता एक्झिट पोलनुसार समोर येते. तर अकोला पूर्व मतदारसंघातून uddhav thackeray गटाचे गोपाल दातकर तर भाजपचे आमदार रणधीर सावरकर यांच्या लढतीत गोपाल दातकर हे विजयी होताना दिसत आहेत. एक्झिट पोलनुसार भाजप 1, काँग्रेस 1, sharad pawar गट 1, uddhav thackeray गट 2 जागांवर एक्झिट पोलनुसार विजयी होतील. यानंतरचा जिल्हा येतो तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यात 3 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात वाशिम मतदारसंघातून शिवसेना uddhav thackeray गटाचे सिद्धार्थ देवळे हे विजयी होत आहेत. तर रिसोडमधून अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख हे आमदार अमित झनक यांचा पराभव करून विजयी होताना दिसत आहेत. तर कारंजा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे याज्ञिक पाटणी यांचा विजय पक्का झालाय असं वाशिमचा निकाल एक्झिट पोलमधून दिसतोय. वाशिम जिल्ह्याचं एकूण चित्र महाविकास आघाडीच्या बाजूने सरकताना दिसतंय. एक्झिट पोलनुसार वाशिममध्ये 3 पैकी uddhav thackeray गट 1, sharad pawar गट 1, अपक्ष 1 अशा जागा एक्झिट पोलनुसार जिंकतायत. अमरावती जिल्ह्याचा एक्झिट पोल पाहिला तर धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार वीरेंद्र जगताप हे आमदार प्रताप अडसड यांचा पराभव करत विजयी होत आहेत. तर अचलपूरमधून प्रहार जनशक्ती पार्टीचे बच्चू कडू हे बबलू देशमुख यांचा पराभव करून पाचव्यांदा आमदारकी पटकावत आहेत.
तर अमरावतीतून काँग्रेसचे उमेदवार सुनील देशमुख हे आमदार सुलभा घोडके यांचा पराभव करून आमदार होत आहेत. तर बडनेरा विधानसभा मतदारसंघातून आमदार रवी राणा यांना धक्कादायकरित्या पराभवाचा सामना करावा लागतोय. तिवसा मतदारसंघातून चौथ्यांदा काँग्रेसच्या यशोमती ठाकूर आमदार बनतायत. तर दर्यापूरमधून uddhav thackeray गटाचे गजानन लवटे निवडून येत आहेत. तर मेळघाटमधून काँग्रेस पक्षाचे उमेदवार हेमंत चिमोटे तर मोर्शीतून ajit pawar गटाचे देवेंद्र भुयार हे विजयी होताना दिसत आहेत. यंदा अमरावतीत एक्झिट पोलमध्ये तरी भाजप काही खातं उघडताना दिसलं नाहीये, असा अमरावती जिल्ह्याचा एक्झिट पोल समोर आलाय. अमरावती जिल्ह्यात एकूण 8 जागांपैकी काँग्रेसला 4, ajit pawar गटाला 1, uddhav thackeray गटाला 2 जागा तर प्रहारला 1 जागा असा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याचा एकूण आढावा बघितला तर यवतमाळमध्ये महायुती पुढे सरकताना दिसते. वणीमध्ये संजय रेड्डी बोदकुरवार, राळेगाव मतदारसंघातून काँग्रेसचे माजी मंत्री वसंतराव पुरके, यवतमाळमध्ये माजी मंत्री मदन येरावार हे विजयी होताना दिसत आहेत. तर दिग्रस दारव्हा मतदारसंघात मंत्री संजय राठोड यांचा पराभव होत असल्याचा एक्झिट पोलमधून समोर आलंय. यंदा दिग्रस दारव्याचे आमदार माणिकराव ठाकरे होत आहेत. तर पुसद मतदारसंघात यंदाही नाईक कुटुंब आपला गड कायम ठेवताना दिसत आहेत. इथं राष्ट्रवादी ajit pawar गटाचे इंद्रनील नाईक दुसऱ्यांदा आमदार बनतील असं एक्झिट पोलमधून समोर येत आहे. आर्णीत काँग्रेसचे जितेंद्र मोघे हे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. तर उमरखेड मतदारसंघात भाजपचे किशन वानखेडे हे विजयी होतील असं एक्झिट पोलमधून समोर येत आहे. यवतमाळमध्ये एक्झिट पोलनुसार 7 पैकी भाजपला 3, काँग्रेसला 3, ajit pawar गटाला एका जागेवर लीड मिळताना दिसतंय. या पुढचा जिल्हा येतो तो म्हणजे वर्धा. विदर्भातील वर्धा जिल्ह्याचा निकाल पाहिला तर आर्वी मतदारसंघातून मयुरा काळे, देवळी मतदारसंघातून काँग्रेसचे रणजित कांबळे, हिंगणघाट मतदारसंघातून sharad pawar गटाचे अतुल वंदिले तर वर्ध्यातून काँग्रेस पक्षाचे शेखर शेंडे यांच्यावर यंदा विजयाचा गुलाल पडतोय असं एक्झिट पोलचं म्हणणं आहे. वर्धा जिल्ह्याचा निकाल हा 100% महाविकास आघाडीच्या बाजूने लागताना दिसतोय. एक्झिट पोलनुसार वर्ध्यातील 4 पैकी काँग्रेस 2 तर sharad pawar गटाला 2 जागांवर विजय मिळत आहे. यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा येतो तो म्हणजे नागपूर. नागपूर जिल्ह्याचे निकालाचं चित्र पाहिलं तर यंदा काँग्रेस आणि भाजपला समसमान जागा मिळतील अशी परिस्थिती मतदारसंघात आहे. जिल्ह्यात devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, नितीन गडकरी हे भाजपचे महत्त्वाचे चेहरे म्हणून ओळखले जातात. गडकरी फडणवीस यांच्या होमटाऊनमध्ये भाजपला एकतर्फी यश मिळेल असं काहीसं एक्झिट पोलमध्ये दाखवलं जात नाहीये. नागपूरचा एक्झिट पोल पाहायचा झाला तर पहिला आणि महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे 20 वर्षापासून प्रतिनिधित्व करतायत. एक्झिट पोलमध्ये यंदाही devendra fadnavisच निवडून येतील असं एक्झिट पोलमधून समोर येत आहे. तर काटोल मतदारसंघात यंदा विद्यमान आमदार अनिल देशमुख हे निवडणूक न लढवता त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा सलील देशमुख हे निवडणूक लढवत होते. एक्झिट पोलमध्ये तर सलील देशमुख हे विजयी होत आहेत.
सावनेर मतदारसंघात माजी मंत्री सुनील केदार यांच्या पत्नी अनुजा केदार या विजयी होत आहेत. हिंगणा मतदारसंघातून आमदार समीर मेघे तर उमरेड मतदारसंघातून काँग्रेसचे संजय मेश्राम, नागपूर दक्षिण मधून भाजपचे मोहन मते, नागपूर पूर्व मतदारसंघातून आमदार कृष्णा खोपडे, नागपूर मध्य मधून भाजपचे प्रवीण दटके तर नागपूर पश्चिम मतदारसंघातून विकास ठाकरे हे सलग दुसऱ्यांदा विजयी होत आहेत. तर नागपूर उत्तर मधून माजी मंत्री नितीन राऊत, कामठी मतदारसंघातून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रामटेक मधून शिवसेना शिंदे गटाचे आमदार आशिष जयस्वाल हे विजयी होत आहेत असं एक्झिट पोल सांगतोय. नागपूर जिल्ह्याचा एकत्रित आढावा घेतला तर निम्म्या जागेवर भारतीय जनता पार्टी विजयी होताना दिसते. एक्झिट पोलनुसार नागपूरमधल्या एकूण 12 पैकी 6 जागांवर भाजपा तर काँग्रेस 4 जागांवर तर sharad pawar गट 1, eknath shinde गट एका जागेवर विजयी होताना दिसतोय. यानंतर भंडारा जिल्हा पाहूयात. भंडारा जिल्ह्याचं एकूण राजकीय चित्र पाहिलं तर तुमसर मतदारसंघातून sharad pawar गटाचे चरण वाघमारे तर भंडाऱ्यातून काँग्रेस पक्षाच्या पूजा ठावकर, साकोली मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा विजय होताना दिसतोय. यंदा भंडाऱ्यात महाविकास आघाडी एक हाती वर्चस्व मिळेल असं चित्र दिसतंय. एक्झिट पोलनुसार भंडारा जिल्ह्यातील 3 पैकी काँग्रेस 2 तर sharad pawar गट एका जागेवरती विजयी होताना दिसतोय. पुढचा जिल्हा येतो तो म्हणजे गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्याच्या राजकारणात यंदा प्रफुल्ल पटेल यांचा मात्र कस लागणार आहे. एक्झिट पोलनुसार मोरगाव अर्जुनी मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे दिलीप बनसोड, तिरोडा मतदारसंघात आमदार विजय रहांगडाले तर गोंदियात भाजपचे आमदार विनोद अग्रवाल, आमगाव मतदारसंघात भाजपचे संजय पुरम हे एक्झिट पोलमध्ये विजय होताना दिसत आहेत. एक्झिट पोलनुसार गोंदियातील 4 पैकी भाजप 3 तर राष्ट्रवादी sharad pawar गटाला 1 जागा एक्झिट पोलनुसार मिळते. यानंतर गडचिरोली जिल्हा पाहूयात. महाराष्ट्राच्या अगदी शेवटच्या टोकावर असलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्याचं राजकीय चित्र पाहिलं तर यंदा भाजपचा प्रभाव राहील असं सध्याचं चित्र दिसतंय. आरमोरी मतदारसंघातून भाजपकडून यंदा कृष्णा गजबे हे विजयी होत आहेत, तर गडचिरोली विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे मनोहर पोरेटी तर अहेरी मतदारसंघातून भाग्यश्री आत्राम या एक्झिट पोलनुसार विजयी होताना दिसत आहेत. अहेरी मतदारसंघात विद्यमान आमदार धर्मराज बाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम यांनी निवडणूक लढवली होती. एक्झिट पोलनुसार गडचिरोली जिल्ह्यातील 3 मतदारसंघांपैकी भाजप 1, काँग्रेस 1 तर sharad pawar गट 1 जागेवरती जिंकताना दिसतोय. विदर्भातील शेवटचा जिल्हा म्हणजे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघ. ब्रह्मपुरीमध्ये यंदा राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे विजयी होताना दिसत आहेत, तर राजुरा मतदारसंघातून शेतकरी नेते वामनराव चटप हे सुद्धा एक्झिट पोलमध्ये विजयी होताना दिसत आहेत. चंद्रपूरमध्ये आणखीन एक महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे बल्लारपूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचे आमदार राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार आहेत. एक्झिट पोलमध्ये मुनगंटीवार विजयी होताना दिसत आहेत, तर चिमूर मतदारसंघात काँग्रेसचे सतीश वारजूकर तर चंद्रपूरमधून आमदार किशोर जोरगेवार आणि वरोरा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे प्रवीण काकडे यंदा एक्झिट पोलनुसार विजयी होताना दिसत आहेत. एक्झिट पोलमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील 6 पैकी काँग्रेस 3, भाजप 2 तर अपक्ष एका जागांवरती जिंकताना दिसत आहेत. एकूण एक्झिट पोलनुसार विदर्भामध्ये 37 जागांवरती महाविकास आघाडी जिंकत आहे तर महायुतीला अगदी 23 जागांवरती यश मिळत आहे. तर 2 ठिकाणी अपक्ष उमेदवार सुद्धा जिंकताना एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आले. त्यामुळे यंदा विदर्भात सुद्धा महाविकास आघाडीचीच हवा आपल्याला पाहायला मिळते. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.